नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2022चा खरीप पीक विमा शेतकऱ्यांसाठी मंजूर होता. 232 कोटी रुपये मंजूर झाले होते, बट 3 ते 4 कोटी वाटून तो पीक विमा स्टॉप करण्यात आला होता. आणि फायनली 2-3 दिवसापूर्वी एक GR आला होता की त्या शेतकऱ्यांचे जो पीक विमा राहिलेला होता तो उर्वरित पीक विमा आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्यात येईल आणि तातडीने लगेच दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. धाराशिव जिल्ह्याच्या अकाउंटमध्ये, जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होत आहे कालपासून. पुणे जिल्ह्यातील पण शेतकरी याच्यामध्ये आहेत, तर पुणे जिल्ह्यातील पण शेतकरी याच्यामध्ये समावलेले आहेत. तर आता त्यांनी सांगितलं की 10 फेब्रुवारीपर्यंत जर संपूर्ण पीक विमा हा वाटप झाला नाही, संपूर्ण पीक विमा हा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जर डिपॉझिट झाला नाही, तर त्याच्यानंतर त्याच्यावर आंदोलन होईल असं धाराशिव जिल्ह्यामधील संतप्त शेतकरी आता बोलायला लागले. बघूया आता अजून याचा पुढचा अपडेट काय असणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा संपूर्ण जो 232 कोटी रुपयांचा पीक विमा आहे तो कधीपर्यंत, म्हणजे या 2 ते 3 दिवसांमध्येच संपूर्ण हा डिपॉझिट होणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.